च्या या विभागामध्ये, लोकमान्य नगर, सावरकर नगर विभागामध्ये एक चांगल्या प्रकारचं सोय व्हावी या दृष्टिकोनातून डॉक्टर पांडे माझ्याकडे आल्यानंतर त्यांना निश्चितपणे या ठिकाणची जागा दाखवली आणि या विभागातला नागरिक हा मध्यमवर्गीय नागरिक आहे. आरोग्याच्या दृष्टीने निश्चितच प्रकारे या विभागातला कामगार वस्तीतला विभाग असल्यामुळे गोरगरीब नागरिकांना या ठिकाणी चांगल्या प्रकारचे आरोग्य दृष्टिकोनातून सुविधा व्हावी या दृष्टिकोनातून एक यशोधन हॉस्पिटल म्हणून या ठिकाणी आज या हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे. मी आशा करेन डॉक्टर पांडे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून या विभागातील नागरिकांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून योग्यमध्ये अशा प्रकारे चांगली सेवा मिळेल आणि जेणेकरून या विभागातील नागरिकांना याच ठिकाणी हवी ती सेवा.
नगरमध्ये हा आपला यशोधन हॉस्पिटल झालेला आहे. इकडचं जे रहिवासी आहेत ते तेवढं हाय पेईंग कॅपॅसिटीचे पेशंट नाही आणि लो लिव्हिंग कॅपॅसिटीचे पेशंट नाही आणि आपल्याकडे सुसज्ज सगळे सगळे तज्ज्ञ डॉक्टरही आहेत. आपल्याकडे doctor Girish Dhanawat sir, orthopedic surgeon, Sachin Pande sir, ते युरोलॉजिस्ट आहेत, मयूर कांबळे सर ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, डॉक्टर शुभम आहेत. आपल्याकडे म्हणजे पूर्ण फॅसिलिटीज अवेलेबल आहेत आणि या एरियासाठी जे पेशंटला गरज आहे की म्हणजे चांगला decent single room, twin sharing, triple sharing, general ward, ICU हे आणि ऑपरेशन थिएटर हे सगळ्या फॅसिलिटी त्यांना भेटेल. त्यांचा कमी बजेटमध्ये त्यांचं ट्रीटमेंट होईल आणि चांगलं ट्रीटमेंट होईल. आणि आपल्याकडे येणारे जे डॉक्टर सगळे आहेत ते ज्युपिटर, बेथनी, कौशल्य, होरायझन हे सगळे मोठ्या ठिकाणी पण त्यांचं व्हिजिट असतात.